चला नमस्कार सगळ्या लाडक्या बहिणी नमस्कार. चला तुमच्यासाठी महत्वाची अपडेट आलेली आहे. सर्व लाडक्या बहिणीला नमस्कार. दहाव्या हप्त्या संदर्भात दोन तीन महत्वाचे अपडेट आहे. त्यासोबत लाडक्या बहिणीच्या नावावर लाखोचं कर्ज काढलेलं आहे. अनेक जणांनी आयफोन लाडक्या बहिणीच्या नावावर घेतले. नवीन आताची अपडेट आहे. आता दहाव्या हप्त्या संदर्भात तुमची तारीख सुद्धा फिक्स झालेली आहे. तुम्ही अनेक न्यूजच्या माध्यमातून पाहिलं असेल. <coughs> चला, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या लाडक्या बहिणीचा दहावा हप्ता एप्रिल महिन्याचा येणार आहे. तर शक्यता अशी त्या ठिकाणी महत्वाची अपडेट आहे की दहाव्यासोबत तुमचा अकरावा हप्ता सुद्धा तुम्हाला या महिन्यामध्ये मिळणार आहे, एप्रिल महिन्याच्या तारीख तर सांगून टाकली सगळ्यांनी. चला चला नक्की नाही कोणी मल्हारी खेडकर आहे दादांनो, तीस तारीख. चला सुरुवातीला सांगतो, या महिन्याच्या तीस तारखेला तुमच्या खात्यामध्ये दहावा हप्ता जो आहे तो येणार आहे. परंतु शक्यता अकराव्या हप्त्याची सुद्धा आहे की दोन्ही हप्ते तुम्हाला या महिन्याच्या तीस तारखेला मिळतील, एक शक्यता आहे. जर दोन्ही नाही मिळाले तर दहावा हप्ता तर तुम्हाला मिळणार, त्यात कुठली शंका नाहीये, तो येणार आहे, सगळ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. ठीक आहे. हा चला चला, माझा आवाज येतोय कमेंट करा पटकन, सगळ्यांनी कमेंट करायची, आवाज येतोय का? ठीक आहे चला ओके. हा दहावा हप्ता एप्रिल महिन्याचा, त्याची तारीख जी ती फिक्स झालेली आहे. चला चला मी मी बघतोय सगळ्याच्या कमेंट बघतोय. चला सर फक्त खरी, हा ताईंनो खरीच बातमी, या अगोदर बी खोटी नव्हती, खरीच होती, पण ते पैसे तुम्हाला मिळाले नाहीये किंवा सरकारने पाठवलं नाहीये, आले नाहीये. तुमचं पडताळणी प्रक्रिया सरकारला करायची आहे. <clears throat> त्यांना आता इथून जसे जसे महिने वाढत जातील तसे तसे आता ही पडताळणीची प्रक्रिया आहे ती होणार आहे. <coughs> चला चला घेतो लगेच कमेंट करा. चला हाय सगळ्यांना, हाय. चला चला सर्वांना हाय. चला तीस तारीख लक्षात ठेवायची, तीस तारीख, या तीस तारखेला लाडक्या बहिणीच्या खात्यात दहाव्या हप्त्यासोबत तुमचा अकरावा हप्ता म्हणजे एप्रिल महिन्याचा आणि मे महिन्याचा हप्ता तुम्हाला मिळेल. जसं तुम्हाला आठ मार्चला झालं होतं, दोन्ही हप्ते मिळाले होते. आता शक्यतो तुम्हाला मे महिन्याचे पैसे हे अगोदरच मिळतील, दहावा आणि अकरावा सोबत मिळेल. परंतु सध्याच्याला ऑथेंटिक माहिती ही आहे की दहावा एप्रिल महिन्याचा हप्ता तुम्हाला तीस तारखेला सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात मिळणार आहे. आता अंगणवाडी सेविका तुमची पडताळणी करणार आहेत, त्याची पडताळणी सुरू आहे. पडताळणी प्रक्रिया जशी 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 होत राहील त्या प्रकारे तुम्हाला पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. आज काही महिलेला पैसे जमा झालेत, पण ताईंनो ते तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे जमा झालेले आहेत. लाडक्या बहिणीचे आपले मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत तुम्हाला पैसे जमा झालेले नाहीत, तेवढं लक्षात ठेवा. दहावा हप्ता आहे तो तुमच्या खात्यात जमा होणार आहे. परंतु काही महिलांचे कॉल आले होते, काही वेळेला व्हॉट्सअपला सुद्धा सांगितलंय, तो एस एम एस जो आलाय तर तो मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा आलाय, जे पैसे जमा झालेले आहेत. तुम्ही चेक करायचंय तुम्हाला सुद्धा पैसे जमा झालेले आहेत का. काही महिला आहेत त्यांना आले पैसे, तुम्हाला आले का चेक करा सगळे. चला, <clears throat> आतापर्यंत काही नाही सांगितलं सरकारने. तीस तारीख सांगितली, तीस तारीख लिहून घ्या. चला, तीस तारखेपर्यंत तुमच्या खात्यात हे पैसे जे जमा होऊन जातील. तीस <coughs> तीस तारखेपर्यंत न्यूजच्या माध्यमातून सर्वांनी सांगितली बातमी ऑथेंटिक आहे. परंतु या तीस तारखेच्या अगोदर जर द्यायचं जर झालं तर तुम्हाला चौदा तारखेपर्यंत येऊ शकतो. पण सध्याच्याला माहिती तुम्हाला जी आहे तर तीस तारखेला लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जो हप्ता आहे तो जमा होणार आहे. चला, कोण आहे? रुपाली महेंद्र चव्हाण यांचा दहावा हप्ता आला नाही. ताई तुम्हाला नाहीये, महाराष्ट्रातील सगळ्याच महिलांना आला नाहीये दहावा हप्ता, तुम्हाला सुद्धा येऊन जाईल तो दहावा हप्ता, सगळे येणार आहे, सगळे दहावा हप्ता. आता दहावा हप्ता जर पाहिला तर बघा <clears throat> कोणकोणत्या महिला आहेत, कोणत्या महिलांच्या खात्यात दहावा हप्ता येणार आहे, या दिवशी जमा होणार आहे. तर डीबीटी जे जे तुमचं खातं आहे, आता कुठल्या महिलांचं डीबीटी खातं आहे, सगळ्यांचंच आहे, तरच तुम्हाला हे डीबीटीच्या मार्फत डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरनी तुमच्या खात्यात पैसे जमा होत आहे, सगळ्याच महिलांचे जमा होत आहे, तुम्ही ऐकल्याच नाही. आता हा जो दहावा हप्ता आहे कोणत्या महिलांना जमा होणार बघा, ज्या महिलांना आठवा हप्ता आलाय सोबत नववा हप्ता आलाय तर या महिलांचा दहावा हप्ता सुद्धा येणार, जमा होणार आहे दहावा सुद्धा. आता काही महिला आहेत ज्यांना आठवा नाही आला किंवा नववा पण नाही आला तर त्यांनी चेक करायचं तुमचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह आहे का. काही महिलांचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह नाहीये, चेक करायचं. तुमचा टेक्निकल काय इश्यू झाला का ते चेक करा. हा, तुमचं रेशन कार्ड कुठल्या रंगाचं आहे, पिवळ्या रंगाचं आहे, केशरी रंगाचं आहे, तर त्या महिलांना हे जे पैसे आहेत जसे आतापर्यंत आले तसे सुद्धा येणार आहे. त्याच्यासोबत रेशन कार्डवर एक नवीन फॉर्म आलाय, व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, त्याची पीडीएफ सुद्धा दिलेली आहे व्हॉट्सअपला, टेलिग्रामला, ती घ्या आणि तो फॉर्म भरून द्या तुमच्या जवळचे जे रेशन दुकानदार आहेत त्यांना. आणि आज बघा, आज अन्नपूर्णा योजनेचे पैसे जमा झालेत महिलांना, एक सोळाशे सतरा रुपयापर्यंत पैसे जमा झालेत आणि तुम्हाला लाडक्या बहिणीचे येतात पंधराशे रुपये. किती येतात? पंधराशे रुपये येतात. सोळाशे येत नाहीत, सतराशे येत नाहीत, पंधराशे प्लस एक रुपया येत नाही. त्यामुळे जे पैसे आज जमा झाले ते तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे महिलांना जमा झालेले आहे. हा, काल आणि आज पैसे येणार होते, आले नाहीत. आता डायरेक्ट तीस तारखेला तुमच्या खात्यात पैसे जमा. किती? तीस तारीख बघा इथे लिहितो मी.
तीस एप्रिल या दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये तुमचा दहावा हप्ता येणार आहे. आणि जर वाटलं त्यांना अकरावा द्यायचा तर दोन्ही हप्ते तुमचे एप्रिल मे चे दोन्ही सोबत येऊ शकतात. चला, कोण आहे रे शिवा चव्हाण? अरे बघत जा दादा जरा न्यूजला बघत जा रे बाबा, न्यूज बघत जा दादा, जरा न्यूज बघत जा, महत्वाचे जे अपडेट असतात ते तुमच्यापर्यंत देतोय. आता पैसे जमा नाही झाले ते का माझ्या खिशात आहे का? का मी हे बटन दाबलं की पैसे तुम्हाला मिळणार? माझ्याकडे असतं तर मी देऊन टाकलं असतं, बटन दाबलं की पैसे तुमच्या खात्यामध्ये सगळ्यांच्याच आले. तसं नाही ना, काल म्हणत होतो, काल आणि आज सुद्धा जमा होणार दोन दिवसामध्ये, जमा नाही झाले त्याला काय. परंतु आता माहिती दिली ऑथेंटिक, अक्षय तृतीया या दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होतील. आता असं आहे की दहावा सोबत तुमचा अकरावा हप्ता सुद्धा लाडक्या बहिणीला जमा होणार आहे. दहावा तर मिळणार आहे, अकरावा सुद्धा मिळू शकतो. आणि एकवीसशे रुपये जे आहेत ते तुम्हाला सध्या अजून चार पाच हप्ते होईपर्यंत म्हणजे पाच सहा महिने तरी तुम्हाला एकवीसशे येणार नाहीत. सध्याच्याला पंधराशे पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा होते. हा, नवीन फॉर्मच्या संदर्भात महत्वाची अपडेट अशी आलेली आहे की या महिन्याच्या एंडिंग पर्यंत तुम्हाला नवीन फॉर्म भरायला आहे. ज्या ज्या महिला आहेत ज्यांना नवीन फॉर्म भरायचा असेल त्या नवीन फॉर्मच्या संदर्भात सुद्धा नवीन अपडेट अशी या महिन्याच्या एंडिंग पर्यंत नवीन फॉर्म भरायला सरकार परवानगी देईल आणि नवीन फॉर्म तुम्हाला भरता येणार आहे. एंडिंग पर्यंत म्हणजे तीस तारखेपर्यंत तुम्हाला नवीन फॉर्म भरायच्या संदर्भात सुविधा मिळेल. आणि लाडक्या बहिणीला तुम्ही नवीन ज्या ज्या महिला ज्यांचं एकवीस वर्ष पूर्ण झालंय, वयाच्या आत किती एकवीस वर्ष पूर्ण झालंय, अशा ज्या महिला असतील या महिलांना फॉर्म भरायला संधी दिली जाणार आहे या महिन्याच्या एंडिंग पर्यंत. आणि ज्या महिलांचं सहासष्ट वर्ष संपलंय तर त्या महिलांना पैसे येणार नाहीत. मग तुम्ही म्हणता आमचे पैसे अजून आले नाहीये, तर तुम तुम्हाला येणारच नाहीये. ठीक आहे, बघा एक शिवा चव्हाण म्हणून नाही दादा जरा न्यूज बघत आहे रे, उगा रिकामी कमेंट करू नको. चला <clears throat> चला दीपक हाय हाय, चला सगळ्यांना हाय. हा दादानो चेक करा आणि अपात्र होणार नाही. अजून पडताळणी प्रक्रिया आहे, अंगणवाडी सेविका तुमच्या घरापर्यंत अजून आलेली नाहीये. जशी तुमच्या घरापर्यंत अंगणवाडी सेविका येईल, तुमची जशी पडताळणी होईल त्याच्यानुसार प्रक्रिया होईल आणि मग तुम्हाला अपात्र केलं जाणार आहे. पण सध्याच्याला कुठल्याच महिलांना अपात्र सरकारकडून केलं जाणार नाही, कारण पडताळणीच प्रक्रिया नाही झाली तर कुठून अपात्र करणार तुम्हाला. आता अपात्र ज्या ज्या महिला झाल्या किंवा अपात्र कोणत्या महिला झाल्या त्या कसं चेक करायचं? तुम्ही अपात्र झालात का? बघा, नारी शक्ती दूत ऍपवाल्या जेवढ्या महिला आहेत ज्यांनी नारी शक्तीवरून फॉर्म भरला आहे त्या ज्या महिला असतील त्यांनी तुमचं एस एम एस आलाय का? आता कोणत्या मोबाईलवर, जो तुम्ही मोबाईल नंबर दिलेला आहे त्याच मोबाईल नंबरवर एस एम एस आला असेल अपात्र, नसेल आला काळजी करू नका, तुमचा हप्ता सुरू राहील. पण काही महिला आहेत नारी शक्ती दूत ऍप फॉर्म भरलाय, एस एम एस सुद्धा आला नाहीये आणि पैसे सुद्धा नाही आले, मग त्या अपात्र झाल्यात का? काहीच माहिती नाही. तर तुम्ही काळजी करू नका, तुम्ही अपात्र झाले नाही. काही टेक्निकल विषय असेल तुम्हाला ते पैसे येतील.
आणि एकशे एक्क्याऐंशी नंबर आहे तो लागत असेल एकदा कॉल करून बघा, काही कंप्लेंट नंबर दिलेला आहे सरकारने, चेक करा काय म्हणतोय. ठीक आहे, हो शिवा चव्हाण दादा खरीच माहिती आहे दादा. ठीक आहे, एकदा तू पण बातम्या दोन चार न्यूज चॅनल आहेत ते ओपन करून बघ. हा, आणि आजची बातमी काय आहे ते पण बघून घेत जा. चलो, लाडक्या बहिणीनो वाट सगळ्याच बहिणी बहिणी बघतात, सगळ्याच बहिणी ज्या आहेत या हप्त्या संदर्भामध्ये सगळ्याच वाट बघत असतात. त्यामुळे दहावा हप्ता आहे तो सगळ्यांना सोबतच येणार आहे. एका महिलेला अगोदर आलाय, आज एकीला आलाय, उद्या दुसऱ्याला, असं होणार नाहीये. फक्त तुमचं आधार लिंक चेक करून घ्या. पडताळणी प्रक्रिया होणार आहे, सुरू होणार आहे या महिन्यामध्ये. नसेल झाली तर चांगली गोष्ट आहे, झाली असेल तर ज्या ज्या महिलांचं पिवळं रेशन कार्ड असेल आणि केशरी रंगाचं रेशन कार्ड असेल, पिवळं आणि केशरी रंगाच्या ज्या ज्या महिलांचं रेशन कार्ड आहे त्या महिलांचे पैसे कंटिन्यू येत राहणार आहेत. उत्पन्नाचा दाखला ज्यांनी अडीच लाखापर्यंत ठेवलाय त्यांचे पण येणार. ज्यांच्याकडे ज्या अटी आहेत, फोर व्हीलर आहे घरामध्ये, ठीक आहे, अशा ज्या महिला असतील किंवा सरकारी नोकरीला कोणीतरी लागलं त्यांचे पैसे येणारच नाही. त्यामुळे तीस एप्रिल हा जो दिवस आहे या तीस एप्रिलला लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये तुमचे जे आहेत दहाव्या हप्त्याचे जमा होणार आहे. चला ओके सर, ओके ओके, चला ओके, thank you, चला welcome दादा. चला चला कमेंट करा सगळेजण, सगळ्यांच्या कमेंट घेतो एक सेकंद. चलो, नवीन फॉर्म सुरू होणार आहे दादांनो, या महिन्याच्या एंडिंग पर्यंत तुम्हाला भरता येणार आहे. आतापर्यंत काही नाही आले. हा बघा, सरकारने बातमी दिली तीस तारखेपर्यंत म्हणजे तीस एप्रिलला अक्षय तृतीया या दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे येणार आहे. फक्त एवढंच आहे की ज्या महिला पात्र असतील त्याच महिलांना हे पैसे जमा होणार. कोणकोणत्या महिलांना, पात्र असलेल्या महिलांनाच पैसे जमा होतील. हा चला ठीक. आणि हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, सगळ्यांनी चेक करा. व्हॉट्सअप दिलेलं आहे बघा, ज्या ज्या महिलांना आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे तो व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. टेलिग्रामचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप सुद्धा जॉईन करा. आणि तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल, तलाठी भरती तुम्हाला तलाठी व्हायचं असेल, इतर स्पर्धा परीक्षा, तर आपलं श्री अकॅडमीचं ऍप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन त्याची लिंक दिलेली आहे. तुम्ही काय करा, त्या लिंकला क्लिक करा आणि तिथून रजिस्ट्रेशन करून घ्या, नोंदणी करा. श्री अकॅडमी आपलं ऍप आहे बघा, श्री अकॅडमी नावाचं, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली आहे. तलाठी भरती तुम्ही असाल, महिला असाल, तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल, पदवी झालं असेल, मागच्या वर्षी एक्झाम दिली, तुमचं झालं नसेल तर तलाठी भरतीला घेतलेल्या जे काय प्रश्नपत्रिका सगळ्या दिलेल्या आपल्या ऍपमध्ये. ठीक आहे, टेस्ट सिरीज नावाचं फोल्डर आहे, या टेस्ट सिरीज नावाच्या फोल्डरमध्ये जाऊन तुम्ही सगळ्यांनी चेक करून घ्या. ठीक आहे, चला.
हा घेतोय तुमच्या कमेंट घेतो सगळ्यांचे. ठीक आहे ठीक आहे, चला चला, ओके thank you. हा बघा आता अटी कोणकोणत्या असणार आहे बघा, या अटीमध्ये ज्या महिला अपात्र होणार आहेत तर यासाठी अटी <clears throat> कोणकोणत्या आहेत अपात्र, तुमची पडताळणीची प्रक्रिया होणार आहे. या पडताळणी प्रक्रियेमध्ये नंबर एक, तुमचे जे रेशन कार्ड आहे या रेशन कार्डवर किती महिला आहेत, समजा चार महिला एका रेशन कार्डवर, या चारही महिलांनी या तुमच्या <clears throat> मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलाय आणि चारही महिला या मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेचा पैसे उचलतायत, दर महिन्याला उचलतायत, चार महिला आहेत, तर या चार महिलांपैकी काय होणार आहे, या एक दोन तीन आणि चार आहे, तर यापैकी कुठल्याही दोन महिला अपात्र केल्या जातील आणि दोन महिलांचे जे काही पैसे ते चालू राहतील. एक नंबरचं. त्याच्यानंतर तुमच्या घरामध्ये कोणी सरकारी नोकरी लागला असेल, उत्पन्न जास्त असेल, ठीक आहे, अशा ज्या काही अटी आहेत किंवा फोर व्हीलर आहे तुमच्या घरात आता नेमकी घेतलेली आहे किंवा काही दिवस झाले घेतलेली आहे, अशा महिला आहेत त्यांचे सुद्धा पैसे येणार नाहीत. पण कधी पडताळणी झाल्यानंतर, सध्या झाली आहे का, तुमच्या घरापर्यंत आले का, अंगणवाडी सेविकेला काम दिले, कारण त्यांचे मागचेच पैसे बुडवलेत, बुडवले म्हणजे सरकारने दिलेच नाहीत, सरळ सरळ त्याचं म्हणता येईल. बघा एका फॉर्मचे पन्नास रुपये देणार होते, किती रुपये, एका फॉर्मनुसार अंगणवाडी सेविकेला पन्नास रुपये दिले, त्यांचं आंदोलन चालू आहे. तुम्ही आम्हाला हे काम सांगायला जाता की लाडक्या बहिणीची पडताळणी प्रक्रिया करा, तुम्ही अगोदर जे आमचे पैसे तेच तुम्ही जमा नाही केले आणि आता परत ते सांगता की लाडक्या बहिणीची पडताळणी करा, त्याच्यामुळे अंगणवाडी सेविका त्याला विरोध करतायत, म्हणून तुमची जी पडताळणी आहे ती झाली नाही आणि जशी पडताळणी होईल तशा लाडक्या बहिणी अपात्र होतील. परंतु फेब्रुवारी महिन्याचा ज्या ज्या महिला हप्ता मिळत होता, मार्च महिन्याचा हप्ता त्यापेक्षा जास्त महिलांना मिळाला. आता संख्या ही दोन कोटी सत्तेचाळीस लाखा प्लस मध्ये गेलेली आहे, म्हणजे अपात्र महिला ज्या आहेत कमी प्रमाणात झालेल्या आहेत आणि सरकार स्वतःहून अपात्र करत नाही कुठल्याच महिलांना. त्या महिला आता कोणतरी महिलाने तक्रार केलेली आहे, अशा अनेक महिला आहेत, कोणीतरी शेजारच्या महिलांनी तक्रार केली त्यांचं काही जमत नाही म्हणून त्यांच्या घरात एवढं आहे, श्रीमंत आहे आणि यांनी फॉर्म भरला, या लाडक्या बहिणीचा लाभ घेत आहे, मग त्यांची चौकशी केली तर कळलं की खरंच ह्या महिलांना गरज नाहीये लाडक्या बहिणीच्या पैशाची आणि त्यांना अपात्र केलं, असं झालं. किंवा स्वतःहून महिला तिथं गेल्या, अशा सुद्धा भरपूर महिला आहेत बरं का. बघा गाडी नाहीये, देशमुख आहेत, ठीक आहे, पैसे येतील तुम्हाला. ज्यांच्याकडे गाडी आहे त्यांना सुद्धा पडताळणी नसेल झाली तर पैसे येतील आणि ज्यावेळेस पडताळणी होईल मग त्यावेळेस तुमचं काय होणार, तिथं पडताळणी झाल्यानंतर अपात्र केलं जाणार आहे आणि अपात्र झाल्याच्या नंतर मग तुम्हाला तिथून पुढचा कुठले पैसे येणार नाही. आता एकवीसशे रुपये सरकार तुम्हाला कधी देणार आहे बघा, एकवीसशे रुपये देणारे सरकार पण कधीपर्यंत तुमच्या खात्यात एकवीसशे येणार आहे. हे जे एकवीसशे आहेत सध्या तरी तुम्हाला ह्या एप्रिल जो महिना आहे, या एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये मिळतील. एप्रिलच्या नंतर मे महिना सुद्धा तुम्हाला पंधराशे मिळेल, जून महिना पंधराशे, जुलै महिना पंधराशे आणि त्याच्यानंतर शक्यतो ऑगस्ट महिन्यापासून तुम्हाला एकवीसशे रुपये सरकार देऊ शकतो. या ऑगस्ट महिन्याच्या नंतर मग एकवीसशे जे आहेत सगळ्या लाडक्या महिला मिळतील का, तर ज्या ज्या पात्र महिला असतील त्या सगळ्या महिलांना मिळतील. आता लक्षात ठेवा, तुम्हाला तीस तारीख ही जी तीस तारीख आहे, तीस एप्रिल अक्षय तृतीया या दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये राहिलेले जे पैसे ते जमा होणार आहे सगळ्या महिलांना, ज्या महिला आहेत त्या सगळ्या महिलांच्या खात्यात. हा चेक करा, सगळ्यांनी चेक करून घ्यायचे पैसे जमा झालेले आहेत का. आज पैसे जमा झाले तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना तुम्हाला पण आलेत का अन्नपूर्णाचे पैसे? तुम्ही अन्नपूर्णाचा फॉर्म भरला होता का? बघा, ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरलाय अशाच महिलांना पैसे आले असं नाही बरं का. अन्नपूर्णा योजना, तिचं नाव काय आपलं, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना याचे तुम्हाला आठशे तीस रुपये एका गॅसनुसार, किती रुपये? आठशे तीस रुपये. किती गॅसला? एका गॅसचे. असे तुम्हाला गुणिले तीन, तीन गॅस मिळतात, म्हणजे किती? चोवीसशे नव्वद रुपये तुम्हाला हे कधी मिळतात? एका महिन्यात तर नाही, एका वर्षभरामध्ये कधीही तुमच्या खात्यात जमा होतात. आता काही महिलांना चोवीसशे नव्वद रुपये नाही जमा झाले तर चोवीसशे रुपये, चोवीसशे एक रुपये, ठीक आहे, काहीला सोळाशे जमा झाले, ठीक आहे, राहिलेले पुढचे काही एक दोन महिन्यात तुम्हाला पुन्हा जमा होतील. जसं आज तुम्हाला पीएम किसान नमो शेतकरी चार महिन्याला एकदा हप्ता मिळतोय, तसं हे सुद्धा तुम्हाला तसेच पैसे मिळणार आहे. हा चला, दहावा हप्ता, हा दहावा हप्ता तुम्हाला तीस तारखेला मिळेल. कोणी? सुजल दादा, सुजल बाबर, तीस तारखेला दहावा हप्ता तुमच्या तुमच्या खात्यामध्ये येणार आहे, सगळ्यांच्या येणार, सगळ्यांच्या. चालतं चालतं, काय काही प्रॉब्लेम नाही, केवायसी केली हरकत नाही, येऊन जाईल. जून मध्ये केवायसी. आता ही बघा, आता काय जाणार आहे, नवीन नवीन याच्यामध्ये नियम लागू केले जाणार आहेत. जसे तुम्हाला एकवीसशे रुपये सरकार देणार आहे, हे एकवीसशे रुपये तुम्हाला द्यायला सुरुवात होईल ना, तसंच सरकारची नवीन प्रक्रिया आहे. त्यांनी सांगितलं की प्रत्येक वर्षी आता पाच वर्ष तुम्हाला पैसे नाही तर पाच वर्ष जून महिन्यापासून काय होणार आहे, तुमची ई केवायसी केली जाणार आहे. काय केली जाणार आहे? केवायसी. आता ही प्रतिवर्ष दरवर्षी केली जाणार आहे केवायसी. ज्या ज्या महिला इथून गाळता येणार आहेत, कमी करता येणार आहेत, तेवढे सरकारचे पैसे कमी होणार. त्याच्यामुळे ही प्रक्रिया दरवर्षी केली जाणार आहे. दर प्रतिवर्षी जून महिन्यापासून केवायसी केली जाणार आहे. त्याचं सुद्धा या अगोदरच एक महिन्या अगोदर सरकारने सुद्धा माहिती दिलेली आहे त्याची, बरोबर, ठीक आहे. चला पट आणि आपला हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करून द्या. ज्या महिला आहेत, ज्या ताई आहेत, ज्या दादा आहेत, ज्या खूप दिवसापासून वाट बघताय दहावा हप्ता कधी येईल, तर ताईंनो आज जर पाहिजे विचार केला तुमचे तर आज आहे आठ एप्रिल, आठ एप्रिल आज आहे आणि तीस तारखेला तुम्हाला पैसे मिळतील. म्हणजे साधारणतः अजून तुम्हाला बावीस दिवस वाट बघावं लागणार. किती? आज किती? आठ एप्रिल, आठ एप्रिल आहे आणि तुमचा हप्ता तुम्हाला मिळणार आहे तीस एप्रिलला. कधी मिळणार आहे? तीस एप्रिल या दिवशी खात्यात तुमचा हप्ता येणार आहे, तीस एप्रिल. ठीक आहे, या अगोदरचा व्हिडिओ. आता या तीस एप्रिलला तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहे लाडक्या बहिणीला. तीस एप्रिल म्हणजे किती दिवस आहेत? अजून बावीस दिवसांनी तुम्हाला हे पैसे येणार आहेत. तत्पूर्वी लक्षात ठेवा, बावीस दिवसाच्या नंतर लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होतील, सध्या होणार नाहीत. आठ तारखे आजपासून बावीसव्या दिवशी तुम्हाला मिळतील. आणि असं वाटलं सरकारला की चौदा एप्रिलला द्यावात पैसे, तर चौदा एप्रिलला सुद्धा येऊ शकते बरं का, परंतु सध्याची ऑथेंटिक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे की ते सांगेन. बघा आता जशी जशी पडताळणी प्रक्रिया पार पडेल तसं तुम्हाला माहिती मिळेल, केवायसी कशी करायची, कोण करणार आहे, काय तिथं सगळे गोष्टीची हळूहळू ती माहिती सरकार हे करेल आणि तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे, हा व्हिडिओ सगळ्यांनी लाईक करा, सर्वांनी शेअर करा सगळ्या ग्रुपला. ठीक आहे, सगळ्यांनी ठीक आहे, चलो चलो सगळ्यांना गुड नाईट, काळजी करू नका आणि काय नाही, पैसे येतील तुम्हाला, काळजी करू नका. काल आले नाही.